मुरबाडमध्ये Right To Education कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष Dipak Waghchaure यांची प्रमुख भूमिका. मुरबाड पंचायत समिती कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष Dipak Waghchaure यांनी Right To Education अंतर्गत मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाच्या कायद्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. मुरबाड तालुक्यात Right To Education कायद्याची योग्य अंमलबजावणी होत नाही. अनेक शाळा 25% राखीव प्रवेश देण्याचे टाळतात किंवा पालकांची दिशाभूल करून कायद्याचे उल्लंघन करतात. त्यांच्या प्रमुख मागण्या: Right To Education कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या सर्व शाळांची सखोल चौकशी करावी, दोषी शाळांवर दंडात्मक कारवाई करावी, नियम न पाळणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करावी. 2009 पासून 2025 पर्यंत Right To Education अंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना दिलेल्या सुविधांची संपूर्ण तपासणी करावी. कायद्यानुसार 25% जागा वंचित, दुर्बल व सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांसाठी राखीव आहेत. शासन शाळांना शिक्षणाचा संपूर्ण खर्च देते, तरीही अनेक शाळा फी वगळता बाकी सर्व गोष्टी खरेदी करण्यास भाग पाडून पालकांची अक्षरशः लूट करत आहेत. उपोषणाच्या ठिकाणी उपस्थित असलेल्या मुरबाड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्री मधुकर घोरड यांनी वाघचौडे यांचे निवेदन स्वीकारून योग्य ती पुढील कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.